हॅलो नमस्कार, Priti's Real Life या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आज तुमच्यासोबत मी खूप छान अशी recipe शेअर करणार आहे. तर मी बनवलेले होते dinkache ladoo, म्हणजेच ड्रायफ्रूटचे Ladoo, तर ते बनवलेले होते. तर म्हटलं याची recipe तुमच्यासोबत शेअर करावी. आणि खरं तर हिवाळ्यामध्ये खूप खाण्याला महत्त्व असतं, म्हणजे dinkache ladoo खाल्ले जातात, खूप हेल्दी असतं. सो त्याच्यामुळे दरवर्षी मी बनवते, पण यावेळेला थोडा उशीर झालेला आणि तुम्ही जेव्हा हे recipe बघणार तेव्हा तर आणखीच उशीर झालेला असणार. सो म्हटलं चला तुमच्यासोबत हे शेअर करावं. तर इथे काय काय साहित्य घेतलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. खरं तर या लाडूमध्ये आपण आपल्या मर्जीनुसार हवे तेवढे ड्रायफ्रूट्स कमी जास्त प्रमाणामध्ये आपण घालू शकतो. इथे ही आहे ही खारीक आणि खोबऱ्याची पावडर. खारीक काय होतं ना, दुकानातून खारीक आणतो, मग ते कट करून वाळवावं लागतं, मग परत मिक्सरमधून ग्राइंड करा, तर त्या खूप म्हणजे वेळ पण लागतो आणि मिक्सर पण खराब होतं त्याच्यामुळे. सो त्याच्यामुळे ना मी जेव्हाही गावाला जाते, म्हणजे माझ्या माहेरी जाते, तर त्यावेळेला तिकडे असं खारीक आणि खोबऱ्याची पावडर करून मिळते, तर ती मी घेऊन आलेली होती. तर जवळजवळ दोन किलोच्या आसपास मी आणलेली होती. त्यातली एक किलो अशी मी काढून घेतलेली, फ्रीजमध्ये ठेवलेली होती म्हणून सकाळपासून ती काढून ठेवलेली. आणि त्यानंतर मग इथे घेतलेलं आहे तूप. तर मी तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल की मी गाईचं तूप वापरते, मी नेहमी माझ्या ब्लॉगमध्ये ते सांगितलेलं आहे. तर इथे एक लिटरचं म्हणजे एक किलोचं जे पाऊच येतं ना ते घेतलेलं आहे. जेवढं लागेल तेवढं तूप मी इथे वापरणार आहे. त्यानंतर इथे वाटीभर डिंक घेतलेला आहे आणि त्यानंतर डिंक पण मला जितका लागेल तितका मी म्हणजे तळल्यानंतर प्रमाण बघेल, जसं कमी जास्त होईल तसं मी तेवढाच वापरेल. काजू घेतलेला आहे, बदाम घेतलेला आहे, इथे चारोळी घेतलेली आहे, त्यानंतर पिस्ता घेतलेला आहे थोडासा. आता हे सगळं अंदाजे घेतलेलं आहे, कारण इतके वर्ष झाले करते ना, तर काही शंभर ग्रॅम काही पन्नास ग्रॅम असं मी घेऊन येते. मनुका घेतलेला आहे म्हणजेच किशमिश, कोणी कोणी टाकतं कोणी नाही टाकत. माझ्या घरामध्ये माझ्या मिस्टरांना खूप आवडतात त्यामध्ये किशमिश टाकलेले, म्हणून मी घेतलेले आहेत. हे शिंगाळ्याचं पीठ घेतलेलं आहे, शंभर ग्रॅम एवढं मिळतं हे आयतं पीठ असं, तर ते आणलेलं आहे. त्याच्यानंतर मखाणा घेतलेला आहे. मखाणा खूप हेल्दी असतो खाणं, आपल्या सर्वांनाच माहीत आहे. तर माझ्या घरात तर नेहमीच असतात, म्हणून मी याच्यामध्ये मखाणासुद्धा टाकणार आहे. आणि त्याचबरोबर इथे मी पिठी साखर आणलेली आहे, घरी नाही केली, बाहेरूनच घेऊन आली. तर अंदाजे ही एक किलो आणलेली होती, यातलं जितकी मला लागेल तेवढीच मी टाकणार आहे. खूप जास्त गोड असे Ladoo माझ्या घरामध्ये नाही खाल्ले जात. तर हे सगळं साहित्य मी असं एकत्र करून घेतलेलं आहे. आणि परत सांगते, ड्रायफ्रूट्स म्हणजे काय, तर मी अंदाजेच टाकते, कधी शंभर ग्रॅम कधी पन्नास ग्रॅम असं टाकते. आता ही कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये थोडं थोडं तूप टाकायचं आणि त्याच्यामध्ये सगळे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सर्वात आधी जे बदाम आहेत ते मी इथे घेतलेले आहे आणि मिक्सरमध्ये ते मी पूर्ण म्हणजे वाटून घेणार आहे. आता ड्रायफ्रूट्स आपल्या घरामध्ये नेहमीच असतात, म्हणजे बदाम काजू हे सगळं आपल्या घरामध्ये नेहमीच असतं, तर म्हणून मग मला प्रमाण नाही सांगता येणार.
बदाम छान मिक्सरमधून अशी म्हणजे पावडर तयार करून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक एक करून सगळं मी अशीच पावडर तयार करून घेणार. म्हणजे बदामची पावडर केली, आता काजूची पावडर बनवून घेणार आहे मी, मिक्सरमधून छान बारीक करून घेणार. त्यानंतर जे चारोळी घेतलेली होती चारोळी त्याचीसुद्धा मी पावडर करून घेणार आणि पिस्ता त्याची पण मी करून घेणार. खूप वर्षांपासून बनवते Ladoo. आधी तर मला आजही आठवतं जेव्हा Ladoo बनवण्यासाठी पहिल्यांदा मी जेव्हा Ladoo केले होते ना तर त्यावेळेला ते थोडे बिघडले पण होते, पण ठीक आहे, प्रत्येक वेळेला आपण जेव्हा पहिल्यांदा कुठली वस्तू बनवतो ते एखाद्या वेळेस ती परफेक्ट होत नाही, पण बनवता बनवता इथे येतं. तर आता इथे सर्वात आधी मी काय केलं तर बदाम जे घेतलेली होती, बदामची जी पावडर करून घेतलेली होती तर ती मी आधी तू तुपामध्ये भाजून घेणार. तर कढई ठेवली, कढईमध्ये थोडं तूप टाकलेलं आहे आणि तुपाचं सुद्धा तसंच सांगणार मी की थोडं थोडं तूप टाकत जायचं, कमी वाटलं तर आपण नंतर पण त्यामध्ये ॲड करू शकतो. आणि अशा प्रकारे थोडं थोडं तूप टाकून ते छान अगदी कमी आचेवरती छान भाजून घ्यायचं. कमी आचेवर याच्यासाठी की बऱ्याच वेळा ही पावडर फॉर्ममध्ये असते ना तर मग जळण्याची भीती असते, म्हणून एक थोडासा कलर चेंज होतो, म्हणजे लगेच कळतं आपल्याला की झालेलं आहे म्हणून हे. त्यानंतर चारोळीची पावडर जी होती ती सुद्धा मी टाकली आणि छान ती ती पण भाजून घेतलेली आहे. काजूची पावडर घेतली, काजू आता काजूची पावडर टाकल्यानंतर ना थोडंसं त्याचं म्हणजे लगदा तयार होतो, पण थोड्या वेळानंतर म्हणजे थंड झाल्यानंतर ती पण मोकळी होऊन जाते. आता काजू इथे छान परतून घेतलेले, तुम्ही बघू शकता की याचं टेक्स्चर म्हणजे जसं जसं ते भाजलं जात आहे ना तर याचं टेक्स्चर थोडंसं असं लगदा तयार होतोय, पण नंतर थंड झाल्यानंतर ते होतं. आणि एक एक मिश्रण मी म्हणजे काय म्हणतात परातमध्ये काढत होते, म्हणजे जेणेकरून ते थंड होत जाईल. आता इथे मी एक एक करून ज्या काही ड्रायफ्रूटच्या पावडर मी तयार केलेल्या आहेत ना त्या सगळ्या मी शेक म्हणजे भाजून घेत जाणार आहे. इथे पिस्ताची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर जे मखाणे घेतलेले होते ते मी इथे परतून घेणार आहे तुपामध्ये. मखाणा कधी कुठल्याही recipe त जेव्हा तुम्ही मखाण्याची बनवता तर ते कच्चे वापरायचे नाही आहेत, तर तुपामध्ये नेहमी त्यांना थोडं भाजून घ्यायचे आहेत. आणि मखाण्याचा कलर थोडासा चेंज होतो, म्हणजे आधी व्हाईट असतात ना, नंतर थोडंसं गोल्डन कलरचे ते दिसायला लागतात, म्हणजे असं तोडून बघायचे, ते इझिली तुटले म्हणजे याचा अर्थ की ते छान झालेले आहेत, क्रिस्पी झालेले आहेत. त्यानंतर मनुका घेतलेले आहेत थोड्याशा तुपामध्ये आणि मनुका जेव्हा आपण असं तुपामध्ये भाजून घेतो ना तर त्यावेळेला ते बघा असे टुमटुम फुगून जातात, द्राक्षांसारखे होतात. त्यानंतर मग शिंगाडा पीठ घेतलेला आहे आणि शिंगाडा पीठ पण छान असं भाजून घेतलेलं आहे. आता परत एकदा सांगते, ही recipe कशी की मी माझ्या आईने मला सांगितलेली त्याप्रमाणे मी करते. प्रत्येकाची recipe ही वेगळी असू शकते, कोणी कुठलं जिन्नस टाकतं कोणी नाही टाकत. आता आमच्याकडे ना काय म्हणतात बरं त्याला, गोडंबी की कोळंबी असं काहीतरी म्हणतात, गोडंबी म्हणतात बहुतेक, ते आणखी मिळतं, तर ते इकडे अहमदाबादमध्ये मिळत नाही आणि यावर्षी मी ते विसरून गेले आणायचं, नाहीतर ते पण तुम्ही टाकू शकता.
इथे परत थोडासा तुपामध्ये सगळ्यात शेवटी मी डिंक थोडा भाजून घेणार आहे, म्हणजे तळून घेणार आहे. आता डिंक तळायला थोडा वेळ लागतो, कारण ते कच्चा राहायला नको पाहिजे म्हणून थोडं थोडं करून अलटून पालटून सगळं छान करून घेणार आणि त्यानंतर मग त्याची मिक्सरमधून छान भुकटी करून घेणार आहे. खरं तर कोणी dinkache ladoo म्हणतं, कोणी ड्रायफ्रूटचे लाडू म्हणतं, बरेच जण मेथीचे लाडूसुद्धा करतात. माझ्या घरात मेथीचे लाडू खाल्ले नाही जात, त्याच्यामुळे मी नाही बनवत. आणि त्यानंतर हे सगळं जे आहे ते एका परातीमध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि थोडं थंड करून घेणार आहे. थोडं काय, पूर्णच थंड करून घ्यायचं छान. आणि मनुका बघा, मनुका ह्या मखाना जे आहे ते सुद्धा थंड झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, मी तोडून दाखवलं तुम्हाला की असं क्रिस्पी झाल्यानंतर लगेच तुटतात ते. इथे डिंकसुद्धा छान तळून झालेलं आहे आणि हे मनुका पण झालेले आहेत. नंतर जसं थंड होतं ना त्याला तूप पण सुटतं. आता सगळ्यात शेवटी मी काय करणार आहे, हे सगळं काही जे मखाना घेतलेला होता, डिंक घेतलेला होता ना, त्याला पण छान मिक्सरमधून बारीक करून घेतलं आणि ते या पावडरमध्ये म्हणजे टाकून घेणार आहे. मनुका जे आहे ते सगळ्यात शेवटी टाकायचं आहे. आता सगळ्यात शेवटचं राहिलं ते म्हणजे की खारीक पावडर, खारीक आणि जे खोबऱ्याची पावडर आहे ती, तर ती थोडी थोडी करून घ्यायची आणि ती पण छान भाजून घ्यायची, खरपूस भाजून घ्यायची. जेव्हा टाकतो ना तेव्हा याचा कलर बघा आणि छान भाजतो ना तेव्हा ते थोडंसं फुलतं पण, जसं आपण रवा भाजतो तेव्हा तो फुलतो ना आणि त्याचा रंग चेंज होतो, सेम तसंच होतं. आणि खारीकचा कलर पिवळा असतो त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे हे थोडंसं भाजल्यानंतर ना पिवळं पिवळं दिसायला लागतं. आता हे सगळं मी एकत्र केलं आणि पूर्ण जे आहे ते असं दोन तीन ताटांमध्ये मी काढून घेतलं, म्हणजे लवकर थंड होईल. थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी साखर ॲड केलेली आहे. बरेच जण गुळाचे लाडू बनवतात, पण मी कधी गुळाचे गुळाचा लाडू बनवलाही नाही आहे आणि खाल्लाही नाही आहे विशेष म्हणजे. सो त्याच्यामुळे मला नाही माहिती गुळाचा लाडू कसा बन बनवतात ते. मी साखरेचाच बनवते. आता इथे जी पिठी साखर घेतलेली आहे ती मी यामध्ये ॲड केलेली आहे. अंदाजानुसार मी ॲड करणार, थोडंसं टेस्ट करून बघणार, नंतर जर कमी जा म्हणजे कमी वाटलं तर थोडी आणखी ॲड करणार. आधीच ॲड केली ना तर खूप जास्त गोड होण्याची शक्यता असते म्हणून. तर प्रमाण एक परफेक्ट झालेलं होतं. त्याच्यानंतर मग मी याच्यामध्ये मनुका ॲड केल्या, सगळं व्यवस्थित छान असं मिक्स करून घेतलं आणि त्याच्यानंतर मी लाडू वळून घेतले. आणि लाडू वळताना मी काही शूट करायलाच विसरून गेले ॲक्च्युली. तर असे माझे लाडू मस्त तयार झालेले होते. तर माझी तर ही recipe आहे, तुमची काही वेगळी असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. dinkache ladoo तर खूप मस्त झाले होते, टेस्टी झालेले. आणि आत्ता मी व्हॉइस ओव्हरिंग करते तेव्हा सांगते की लाडू हे संपतसुद्धा आले, आता दुसऱ्यांदा मी बनवणार आहे. तर तुम्ही कशा पद्धतीने बनवता मला कमेंट करून नक्कीच सांगा. आजची recipe आवडली लाईक शेअर कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर भेटूया, तोपर्यंत बाय.